Hello guys, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही सगळ्यांना? माझं जय भीम. तर गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये थोडी मिस्ट्री मिस्ट्री सरप्राईज आहे आणि ते मला पण नाही माहीत. इतक्या बेकार सरप्राईज आहे ते मम्मीला माहिती आहे, पप्पाला माहिती आहे. खरं बोल, खरं बोल, खरं बोल, पप्पाला माहिती. बाय.
माहिती आहे पप्पाला बी. आणि गाईज बरं का मित्रांनो, सरप्राईज सरप्राईज असतंय आणि ह्यो म्हणतो सांगते, मी त्याला सांगू शकत नाही. याला उद्या उद्या जावा यो त्या टायमाला ऋषीदादाचा ब्लॉग बघतो ना, त्या टायमाला मी याला सांगणार आहे. आणि तुम्ही पण गेस्ट करा की काय सरप्राईज असणार आहे.
माझ्याबद्दल आहे ते खुशीसाठी.
तुझ्या खुशीसाठी 100%.
तर गाईज, मला कळलंय आणि आता मी पण नाही सांगणार, याला आयल्यावर सांगतो. मला पण कळलंय ते काय आहे.
काय?
पण जाऊ द्या, नका.
काय, जाऊन सांग ना काय आहे ते.
जाऊ द्या.
कळलंय तर सांग.
कळलंय मला ते, माझ्या खुशीसाठी ना.
काय तुझं?
मला आवडतं ते. हा.
काय आवडतं?
नाही, आज जाऊ दे. मी पप्पाला म्हणलो होतं तेच वाटतं. पप्पाला म्हणलो होतं तेच वाटतं गाईज. पप्पाला ते म्हणलं होतं का तेच वाटतं ते.
बेस्ट करा, बेस्ट करा, बेस्ट करा.
गाईज, तेच आहे, तेच आहे. ते मध्ये काय म्हणत नाही, तेच आहे.
जर तुम्हाला सरप्राईज जर कळलं तर तुम्ही याला कमेंट करून सांगा की काय काय सरप्राईज आहे. पण ते तुम्हाला पण आता कळणार नाही, ते तुम्हाला उद्याच कळणार आहे पिऊच्या ब्लॉगमध्ये. आणि पिऊचा ब्लॉग पहा पण तुम्ही आणि त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि
पेज नाही, ती प्रोफाईल आहे.
प्रोफाईल आहे का?
हा.
प्रोफाईलला फॉलो करा आणि नक्की नक्की आणि पिऊचा ब्लॉग पाहायला विसरू नका.
काही द्या बघा, मला आता तिने हे केलंय, 10 वाजता सांगणार ती. तर आता आपण भेटू डायरेक्ट, म्हणजे आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू की ते काय
सरप्राईज कळल्याच्या नंतर ब्लॉगमध्ये भेटा.
हा, नाही, सरप्राईज सांगायचं टायमाला का सांगायचं सांगितल्यावर?
सांगायचं काय सांगायचं.
सांगायचं टायमाला काही.
पण दुसऱ्याच ब्लॉगमध्ये ना.
हा, दुसरं या नाही गाईस, या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळणार नाही गाईस. तुम्हाला पण हिने चिंतित पाडलंय आणि मला पण. मला रातभर झोप नाही येणार आता. त्याच्यामुळे मी आता लवकर जेवण बिवण करतो. आज एवढं फोन नाही पाहत, आज झोपून राहतो मस्त. मग लगेच सकाळ होईल, लगेच मला कळत. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.